ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 72769.
आज ईद ए मिलादून नबी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जुलूस निमित्त मिंतीशाली दर्गावर रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. त्यानिमित्ताने उस्मानाबाद धाराशिव येथील रेणुका ब्लड सेंटर यांचे पूर्ण ग्रुपने येऊन आज मिंतीशाली दर्गावर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त कित्येकाने आपले रक्तदान या ठिकाणी केलेले आहे. या निमित्तानं रेणुका ब्लड सेंटर यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आज भूमला येऊन इथे रक्तदान शिबिर घेतले. मदीने वाले का आशिक हूँ, आसमां ऊपर है. मदीने वाले का आशिक हूँ, आसमां ऊपर है. मुझे फिक्र है अपने ईमान की, इसलिए नाम मोहम्मद जुबान पर है. नारे तकबीर.
नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. भूम येथे ईद-ए-मिलादुन्नबी उत्सव संपन्न. रक्तदान शिबिरात 51 रक्तदात्यांनी केले रक्तदान. भूम इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद ए मिलादचा सण यानिमित्त सोमवारी दिनांक 8 सप्टेंबर रोजी कसबा येथील मेहंती शाहवली दर्ग्यापासून भूम शहरात शांतता फेरी काढण्यात आली. यात शहरातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुस्लिम बांधवांकडून पैगंबर जयंतीनिमित्त मिरवणुकीची जोरदार तयारी करण्यात आली होती. मिरवणूक अगदी शांततेत पार पडली. शहरातील विविध भागात ठिकठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या बालकांना खाऊ व सरबतचे वाटप करण्यात आले. हजरत महम्मद पैगंबर यांनी जगाला दिलेला शांतीचा संदेश म्हणजेच आपल्या आईवडिलांशी चांगले वागा, तरच तुमची मुलं तुमच्याशी चांगले वागतील. पीडित व्यक्तीला मदत करताना तो व्यक्ती कुठल्या जाती धर्माचा आहे हे न बघता त्याला सर्वतोपरी मदत करा व आपसात समझोता घडवून आणा. आपल्या शेजाऱ्यांना त्यांचा अधिकार द्या. जातीपातीच्या पुढे जाऊन त्याला उपाशी झोपू देऊ नका. अशा मोहम्मद पैगंबर यांच्या विचारांना यावेळी उजाळा देण्यात आला. यावेळी मिरवणुकीमध्ये आसिफभाई जमादार, अख्तर जमादार, वस्ताद मामू जमादार, माजी नगराध्यक्ष शाकीर शेख, तौफिक कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष बबलू बागवान, नदीम कुरेशी, आजू जमादार, राजू कुरेशी, मोईन शेख, फिरोज फकीर, रफिक फकीर, यजाज काझी, आमर जमादार, पैलवान चांद सय्यद, बाबा मोमीन, समीर शेख, मुश्ताक कुरेशी, जुबेर चाऊस, आदिल चाऊस यांनी परिश्रम घेतले होते. मिरवणुकीदरम्यान मुजावर गल्ली, गराडा गल्ली, संजय गाढवे मित्रमंडळ, अनिलदादा शेंडगे इत्यादी नागरिकांच्या वतीने मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या बालकांना सरबत, फळं, बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच यावेळेस भूम शहर जुलूस कमिटीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 51 बहादरांनी रक्तदान केले. तसेच पैगंबर जयंतीच्या निमित्ताने निघालेल्या जुलूसमध्ये सहभागी नागरिकांना व बालकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कानगुडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. यामध्ये विविध प्रकारचे देखावे आज मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलेले आहेत. यामध्ये लहान मुलांनी, वयोवृद्धांनी, युवा तरुणांनी पुढे येऊन एक चांगला उपक्रम राबविलेला आहे. आज भूम शहर जुलूस कमिटीच्या वतीने आम्ही पहिल्यांदाच रक्तदान शिबिर आयोजित करीत आहोत आणि डीजे हे अशा गोष्टीपासून आम्ही गेल्या 20 वर्षापासून विदाऊट डीजेची जयंती साजरी करीत आहोत. कालच गणेश उत्सव साजरा झाला, त्यामध्ये पण आपले भूम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कानगुडे सरांनी एकही डीजे वाजलेला नाही आणि आमच्याही पैगंबर जयंतीमध्ये एकही डीजे वाजलेला नाही. तर पोलीस प्रशासनाने दोन्ही समाजाला चांगलं मार्गदर्शन करून दोन्ही सणसूद मागं पुढं करून आम्ही व्यवस्थित पार पाडलेले आहेत. आज भूम शहरामध्ये विविध सामाजिक संघटनेचे, राजकीय पक्षाचे लोक मुस्लिम समाजासाठी सरबत, बिस्किट वाटपाचा कार्यक्रम करीत आहेत. त्याबद्दल भूम शहर जुलूस कमिटीच्या वतीने आम्ही आपला सर्वांचा आभारी आहे.
धन्यवाद.